दिवाळी संपली, आता देवदिवाळी संपली. जपून ठेवलेले फटाके 3 तारखेला फुटता येतील अशी आशा बहुतेक sawantwadi शिवसेनेच्या गोटात संपले की काय अशी आता शंका येऊ लागली. कारण शिवसेनेचे सावंतवाडीचे पक्षप्रमुख संजीव परब यांनी भलतेच आपटी बार फोडायला सुरुवात केली आहे. दरम्यान त्यांचे फुसके बार सावंतवाडीच्या तळ्याच्या काठी फुटल्यानं आता तळ्यात सुनामीच्या लाटा सुरू झाल्या असून तलाव आता नरेंद्र डोंगरावर जातोय की काय अशी भीती शिवसैनिकांना लागून राहिली आहे. दर्शक हो, तुम्हाला वाटेल आम्ही असं काय बोलतोय. अहो, हा सावंतवाडीचा प्रचार आहे. तुम्हाला फक्त काही वाक्य सांगतो. भाजपा सत्तेवर आला तर मोती तलाव पळवला, हॉटेल लॉज तपासा, 4 दिवस कोण थांबताय ते पहा, लोक घरात घुसून फोटो काढतायत, आम्हाला धोका आहे. होय, ही फक्त काही वाक्य आहेत. खळबळजनक प्रेस अशी जाहिरातबाजी करून सावंतवाडीचे पक्षप्रमुख संजीव परब यांनी सावंतवाडीकरांमध्ये पुन्हा एकदा केसरकरांचा लाडका भीतीचा नरकासूर समोर आणलाय. निवडणुका जवळ आल्या की केसरकर सुद्धा दहशतवादाचा नरकासूर पुढे करायचेच. अगदी त्याच पावलावर पाऊल टाकत मोती तलावाचा 7-12 कन्स्ट्रक्शन वाल्यांच्या हातात जाईल अशी निरर्थक भीती सावंतवाडीकरांच्या माती मारली जाते. लहानपणी आम्हाला आमची आई सांगायची, बाबू तकडेन जाऊ नको, तय हावको हावको, तकडेन जाऊ नको, भोवा भोव. लहानपणी आई सांगायची ते खरंच वाटायचं ना हो. मग काय, त्या मार्गाला जाण्याचं धाडसच आम्ही करायचो नाही. हा माझा एकट्याचा नव्हे, तुम्हा सर्वांचाच अनुभव असेल. सावंतवाडीच्या राजकारणात मोती तलावाच्या आडून अशाच हावक्याची भीती घातली जाते की काय? संजूजींची विकासाच्या मुद्द्यावरून आता धांदल उडाली आहे की काय असा प्रश्न पडलाय. नमस्कार, मी साईनाथ गावकर आपणा सर्वांचं kokanshahiच्या पॉलिवूडमध्ये स्वागत करतो. अगदी थोडक्यात सांगतो, सावंतवाडीच्या संजूच्या प्रचाराच्या पत्रकार परिषदेत नेमकं होतं तरी काय काय? पत्रकार परिषदेतून विकास सांगितलाच जात नाहीये. रस्ते नाही, पाणी नाही, तरुणांच्या रोजगाराचा मुद्दा नाही, यापैकी कुठल्याच विषयावर बोललं जात नाहीये, ना कुठलं विजन मांडलं जात आहे. एकच टार्गेट आहे शिंदे सेनेचं, सावंतवाडीकरांचा अभिमान असलेल्या राजघराण्याला भूल लावायचे, निवडणुकीच्या राजकारणापायी महिलांचा अपमान करत सुटायचं, मित्र पक्षांच्या नेत्यांना डिवचायचं. झाली, संपली यांची पत्रकार परिषद. हसायलाच येत आहे राव यांची सगळी ड्रामाबाजी पाहून. तिकडे त्या टीव्हीवर सुरू असलेली महाराष्ट्राची हास्य जत्रा सोडून सर्व सावंतवाडीकर सावंतवाडीच्या राजकीय पटलावर सुरू असलेल्या राजकीय कलाकारांची हास्य जत्रा अनुभवतायत आता.
भीती, आरोप, बाहेरची माणसं, मोती तलाव पळवला जाणार, फोटो काढता शहराची शांतता बिघडते आणि अनेक विनोदांचे हास्यजत्रा. पळा पळा हावको इलो हावको इलो एवढी दळभद्री अवस्था झाली आहे सावंतवाडीतील राजकारणाची आणि पर्यायानं त्याच मोती तलावापुरत्या मर्यादित विकासाची. निवडणुका या गांभीर्यानं लढवायच्या असतात, पण एकदा का भाषणबाजीची सवय लागली की त्यातलं गांभीर्य हरवलं जातं. भीतीचा अवका आणून लोकांमध्ये दहशत निर्माण करायचा हा प्रकार सावंतवाडीसाठी जुना नाही. आमदार दीपक केसरकरांनी हाच मुद्दा आणत आपली 2 टर्म यशस्वी केली, पण आता मात्र हद्दच झाली. सावंतवाडीच्या प्रचारात मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल प्रकल्पासाठी स्वतःच्या कारभार काळातीलच अटी ठेवणारे संजीव परब आता त्या अटींमुळे प्रकल्प रखडला असल्याचा दोष दुसऱ्यांवर ढकलतायत. त्याचबरोबर भाजपाला सत्ता दिली तर मोती तलाव सावंतवाडीचा राहणार नाही हा दावा प्रचंड चर्चेत आहे. संजीव परब यांनी पत्रकार परिषदेत लॉज हॉटेलवर कोण थांबतंय, कोणत्या राज्यातील लोक आलेत, त्यांच्यावर गुन्हे आहेत का ते तपासा अशी मागणी केली. जिथं जिथं मुद्दे संपतात तिथं तिथं संजीव परब यांचा हावका पॅटर्न ऑन होतोय. एकीकडे राजघराण्याला बदनाम करणं असो किंवा आता पराभव समोर आल्यावर भीतीचे हावके पसरवणं असो, हे आता मोती तलावापुरता मर्यादित खेळ पुन्हा सुरू झालेत. आता संजूजींचा हावका येऊ दे की केसरकरांचा दहशतवादाचा नरकासूर जन्माला येऊ दे, सगळ्यांचा हिशोब होणार आणि मतदान विकासालाच होणार हे सावंतवाडीकर ठणकावून सांगतायत. पाहू 3 तारीखला विजयाचा गुलाल नेमकं कोण उधळते. तुर्तास आजच्या पॉलिवूडमध्ये इथं स्वल्पविराम. भेटू पुन्हा नवीन भागात. धन्यवाद.